Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण mathematics हा भाग अभ्यासत आहोत. तर हा भाग जो आहे तर तो येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आणि इतर सर्व ज्या काही स्पर्धा परीक्षा होणार आहेत त्यांच्या सर्वांसाठी हा अत्यंत उपयुक्त असा भाग आहे. तरी या भागाची तुम्ही मन लावून प्रॅक्टिस करा, माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. याच्यानंतरसुद्धा तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा तुम्ही बघू शकता. तर त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळावा म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. लाईक केलं म्हणजे मलासुद्धा लक्षात येतं की किती जणांना तो व्हिडिओ आवडलेला आहे म्हणून. आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तर आज आपण आपल्या या सेशनला सुरुवात करूया. आजचं पहिलं उदाहरण आहे 9 संख्यांची सरासरी, 9 संख्यांची सरासरी 15 आहे. 9 संख्यांची सरासरी किती आहे? 15 आहे. त्यातील पहिल्या 5 संख्यांची सरासरी, त्यातील पहिल्या 5 संख्यांची सरासरी 12 आहे. शेवटच्या 3 संख्यांची सरासरी, शेवटच्या 3 संख्यांची सरासरी, शेवटच्या 3 संख्यांची सरासरी 20 आहे, 20 आहे. तर त्यातील सहावी संख्या, तर त्यातील सहावी संख्या, तर त्यातील सहावी संख्या कोणती?
तर हे अगोदर उदाहरण समजून घ्या. 6 संख्यांची सरासरी 15 आहे. 6 संख्या दिल्या त्यांची सरासरी 15 आहे. त्यातील पहिल्या 5 संख्यांची सरासरी 12 आहे. पहिल्या 5 संख्या जी दिलेल्या आहेत तर त्यांची संख्या किती आहे? त्यांची सरासरी 12 आहे. शेवटच्या 3 संख्यांची सरासरी 20 आहे. तर त्यातील सहावी संख्या कोणती? तर आपल्याला याच्यात कोणती संख्या विचारलेली? सहावी संख्या विचारलेली आहे. मग 4 पर्याय दिलेले आहेत आपल्याला खाली. तर पहिला पर्याय आहे बघा 16, दुसरा पर्याय दिलेला आहे 17, तिसरा पर्याय दिलेला आहे 18 आणि चौथा पर्याय दिलेला आहे तो आहे 15. तर ह्या आपल्याला या सर्व संख्यांची काय दिलेली? सरासरी दिलेली. 9 संख्यांची सरासरी किती दिली? 15 दिली. 5 संख्यांची सरासरी किती दिली? पहिल्या 5 जे संख्या आहेत त्यांची सरासरी 12 दिलेली आहे. आणि 3 संख्यांची सरासरी जी आहे तर ती किती सांगितली आहे? 20 सांगितलेली आहे. तर मग आता आपल्याला कोणती संख्या शोधायची यातली? सहावी संख्या आपल्याला शोधायची. एकूण संख्या 9 आहेत आणि त्याच्यातली त्यांनी प्रत्येकाची वेगवेगळे सांगितले की कोणत्या संख्येची किती सरासरी आहे. 9व्या संख्येची सरासरी, 5व्या संख्येची सरासरी आणि 3 संख्यांची सरासरी अशी व्यवस्थित आपल्याला दिलेली आहे. तर आपल्याला याच्यातून सहावी संख्या शोधून काढायची आहे. तर आपल्याला 9 संख्यांची सरासरी, तर या सुरुवातीला 9 संख्यांची सरासरी, 9 संख्यांची सरासरी बरोबर 9 गुणिले 9 गुणिले 15, मग किती होईल? 9 15 9 135. हां, त्यानंतर 5 संख्यांची सरासरी, संख्यांची सरासरी सरी एकूण बरोबर 12 गुणिले 5 म्हणजेच 12 पंचे 60. आणि 3 संख्यांची सरासरी, 3 संख्यांची सरासरी, 3 संख्यांची सरासरी बरोबर किती सांगितलं आहे? 20 गुणिले 3 म्हणजेच 20 त्रिक हे सुद्धा किती येईल? 60. आता ही 9, 5 आणि 3 या संख्यांची आपण काय केली आहे? सरासरी काढलेली आहे. तर आता आपल्याला सहावी संख्या आता विचारली. सहावी संख्या, सहावी संख्या आपल्याला विचारलेलं कोणता आहे? त्यातील आपल्याला सहावी संख्या काढायची आपल्याला. सहावी संख्या कोणती?
15 9 35 ही झाले 135, 135 आणि 135 आणि हे दोन्ही मिळून किती होतील? 120. तर ह्या 135मधून आपल्याला 120 वजा करावे लागतील. मग आपल्याला कोणती संख्या मिळेल? आपल्याला ही आपल्याला सहावी संख्या मिळेल 5 आणि तीनातून 2 गेले 1 राहिला, एकातून गेला 0, म्हणजे सहावी संख्या बरोबर 15. मग बघा 15 हा पर्याय कोणता आलेला आहे? पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर सहावी संख्या बरोबर 15. आता हे लक्षात आलं तुमच्या की आपण अगोदर यांची 9 संख्यांची सरासरी काढली आणि त्याच्यातून काय केलं, ह्या दोन वजा करून टाकल्या, म्हणजे आपल्याला ही सहावी संख्या इथे मिळालेली आहे. दुसरं उदाहरण बघा. आता उदाहरण क्रमांक 2 बघा. <clears throat> 5 संख्यांची सरासरी 150 आहे. 5 संख्यांची सरासरी 150 आहे. 150 आहे. 5 संख्यांची सरासरी 150 आहे. त्या सर्व संख्यांची दुप्पट केली असता, त्या सर्व संख्यांची दुप्पट केली असता, त्या सर्व संख्यांची दुप्पट केली असता नवीन संख्यांची सरासरी किती येईल? नवीन केली दुप्पट केली तर नवीन संख्यांची सरासरी किती येईल? किती येईल?
तर पर्याय क्रमांक 1 दिलेला आहे त्याच्यामध्ये 150, 100, नंबर 1 100, नंबर 2, नंबर 1 150, 150, नंबर 2 200, नंबर 3 250 आणि नंबर 4 300. असंही आपल्याला 4 पर्याय दिले. तर 4 पर्यायापैकी आपल्याला एक उत्तर शोधायचं आहे. 5 संख्येची सरासरी किती आहे? 5 संख्यांची सरासरी 150 आहे. तर त्या सर्व संख्येची दुप्पट केली, त्या सर्व संख्येची दुप्पट केली तर नवीन संख्येची सरासरी किती येईल असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. आणि त्याच्यात उत्तर दिले 4, 150, 200, 250 आणि हे 300. तर असे आपल्याला उत्तर दिलेले आहे. तर आता आपल्याला काय करावं लागेल मग? पाच संख्यांची एकूण, पाच संख्यांची एकूण सरासरी, सॉरी बरोबर 5 गुणिले 150, 150 बरोबर 15 5 75 आणि वरचा 0 म्हणजे 750, 750. आता त्याची दुप्पट करायची आपल्याला, दुप्पट करावं लागेल 750. मग 750 गुणिले 2 म्हणजे काय होतील आपल्याला दुप्पट होऊन द्यायचे होतील याचे. बे 0 0, बे पंचे 10, हातचाला 1, बे सती 14, 14 1 15, म्हणजेच 1500 ही याची दुप्पट झाली या संख्यांची. यांची दुप्पट केल्याच्यानंतर किती आली ती संख्या? 1500 आलेली. मग आता ही नवीन संख्या आलेली तर यांची सरासरी काढायची आता आपल्याला सरासरी. आता नवीन जी दुप्पट करून मिळाली जी संख्या आहे तिची सरासरी काढायची म्हणजेच 1500. तर ह्या 5 संख्या आहेत ना, म्हणून 5 त्रिक 15, 5 1 5, हे डबल 0, म्हणजे उत्तर काय आलं आपल्याला? ह्या नवीन जी संख्या आहे तर त्यांची सरासरी किती आलेली आहे? 300 आलेली आहे. मग 300 उत्तर कोणतं आलेलं आहे? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आलेलं आहे. तर सरासरी काढलेली आली लक्षात तुमच्या. आता अशाच प्रकारे तुम्हाला गणित सोडवायचे आहेत, सोपे आहेत, फक्त लक्ष द्या, सर्व गणित तुम्हाला अचूक येऊन जातील.
तिसरं उदाहरण घ्या आता. 1 ते 100 अंकांची सरासरी, 1 ते 100 अंकांची सरासरी, अंकांची सरासरी, 1 ते 100 अंकांची सरासरी ही 1 ते 60 अंकांच्या सरासरीपेक्षा, अंकांच्या सरासरीपेक्षा, सरासरीपेक्षा कितीने जास्त आहे, पेक्षा कितीने जास्त आहे. 1 ते 100 अंकांची सरासरी ही 1 ते 60 पर्यंतच्या, 1 ते 60 अंकांच्या सरासरीपेक्षा कितीने जास्त आहे. तर त्यासाठी आपल्याला अगोदर 1 ते 60 पर्यंतच्या अंकांची सरासरी काढावं लागेल. तर अगोदर याचे पर्याय बघा, अगोदर 4 पर्याय दिलेले आहेत. नंबर 1 20, नंबर 2 30.5, नंबर 3 50.50, 50.50 आणि नंबर 4 20.2. तर ह्या 4 पर्यायापैकी कोणता एक पर्याय करेक्ट आहे ते आपल्याला शोधायचं आहे याच्यातून. आता बघा याचं स्पष्टीकरण बघू आपण आता की आपल्याला काय सांगितलं आहे, 1 ते 100 अंकांची सरासरी ही 1 ते 60 अंकांच्या सरासरीपेक्षा कितीने जास्त आहे. तर अगोदर आपल्याला ही सरासरी काढून घ्यावं लागेल. 1 ते 100पर्यंतचे, 1 ते 100 अंकांची सरासरी, 1 ते 100 पर्यंतच्या अंकांची सरासरी, अंकांची सरासरी बरोबर. त्याचं सूत्र काय, 1 ते शेवटचा अंक 100 भागिले 2. ह्याच्यात आपल्याला काय मिळेल, ह्या यांची सरासरी मिळून जाईल. कोणाची सरासरी मिळून जाईल आपल्याला, 1 ते 100पर्यंतच्या अंकांची. तर बघा यांचे किती येत आहे, 101 भागिले 2, 101 भागिले 2.
बे पंचे बे एक बे, बे पंचे 10, बे पंचे 10, 0 आणि बे पंचे 10, 50.5. म्हणजेच याला काय म्हणायचं? 50.50. तर आता ही सरासरी कशी आलेली आहे? ही सरासरी आपली 1 ते 100ची आलेली आहे, 50.50. ही सरासरी आलेली आहे का? नाही, 1 ते 60पर्यंत. आता पुन्हा आपल्याला काढावं लागणार त्याला 1 ते 60पर्यंत, 1 ते 60पर्यंतच्या अंकाची सरासरी आपल्याला काढावी लागणार. तर त्यासाठी 1 अधिक 60 छेद 2, आता 61 झाले, 61 झाले ना, 61 भागिले 2, तर मग याचं येईल बे एक बे, बेत्रिक 6, बे एक बे, बेत्रिक 6, एक शून्य द्यावं लागेल मग आपल्याला इथं, त्याचं पॉईंट इथं झाला 6, बे पंचे 10, 30.50. तर आता 30.50 कोणाची सरासरी आली आहे? 1 ते 50, 1 ते 60पर्यंतच्या अंकांची सरासरी आलेली आहे 30.50. तर मग आपल्याला या दोन्हीमधला फरक विचारलेला आहे की कोणती जास्त आहे, म्हणून आपल्याला काय करावं लागेल? पहिली सरासरी किती आलेली आहे? 50.50 मधून 30.50 हे काढून टाकायला लागतील आपल्याला. मग आता हे पॉईंट पॉईंट तर कटले, तर ह्या 50 मधून 30 गेले, खाली किती राहिले? 20 राहिले. तर मग कितीने जास्त असेल? तर ही 20ने जास्त असेल, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात? हे पण आता दोन्हीतला फरक काढलेला, अशा पद्धतीने तुम्ही फरक काढायचा. वर्ग शिक्षकाने, नंबर 14 घ्या, वर्ग शिक्षकाने वर्गातील मुलांची रोजची उपस्थिती संख्या, रोजची उपस्थिती संख्या उपस्थित संख्या एका कागदावर लिहून, एका कागदावर लिहून, एका कागदावर लिहून, कागदावर लिहून त्याची बेरीज केली, त्याची बेरीज केली, बेरीज केली, परंतु तो कागद पावसात भिजल्याने, परंतु तो कागद पावसात भिजल्याने, पावसात भिजल्याने, भिजल्याने, तो कागद पावसात भिजल्याने त्यावरील आकडे, त्यावरील आकडे पुसले गेले, पुसले गेले. शाळा त्या महिन्यात, शाळा त्या महिन्यात, शाळा त्या महिन्यात, शाळा त्या महिन्यात 25 दिवस होती, 25 दिवस होती व एकूण 25 दिवसात, व एकूण 25 दिवसात, एकूण 25 दिवसात, एकूण 25 दिवसात, दिवसाच्या 25 दिवसाच्या उपस्थितीत, 25 दिवसाच्या उपस्थितीत संख्यांची बेरीज, संख्यांची बेरीज, संख्यांची बेरीज 1125 होती. तर त्या महिन्याची सरासरी, तर त्या महिन्याची सरासरी, सरासरी उपस्थिती किती, उपस्थिती, उपस्थिती किती, तर बघा, वर्ग शिक्षकाने वर्गातील मुलांची रोजची उपस्थिती संख्या एका कागदावर लिहून त्याची बेरीज केली, परंतु तो कागद पावसात भिजल्याने त्यावरील आकडे पुसले गेले. शाळा त्या महिन्यात 25 दिवस होती व एकूण 25 दिवसाच्या उपस्थित संख्यांची बेरीज 1125 होती, तर त्या महिन्याची सरासरी उपस्थिती किती, असा प्रश्न कोड्यात टाकणारा विचारलेला आहे. परंतु याचं उत्तर कसं आहे, सरळ सरळ असं उत्तर येऊन जातं. तर ते पर्याय क्रमांक दिलेला आहे 37, पर्याय क्रमांक 1 दिलेला आहे 37.5, नंबर 2 38, नंबर 3 45, नंबर 4 45.5. तर हे चार पर्याय दिलेले आहेत. तर बघा, आपल्याला जरी हे एवढा मोठा लांबलचक प्रश्न वाटत असला तरी पण आपल्याला काय सांगितलं आहे, त्या त्या उपस्थित विद्यार्थ्यांची काय त्या महिन्याची सरासरी विचारली आहे. तर हा प्रश्न कसा आहे, खूप सोपा आहे. म्हणजे कसं, सरासरी आपल्याला आता त्यांची सरासरी काढायची आहे. बाकी एवढा फापट पसारा इतका गोंधळात टाकण्यासाठी दिलेला असतो, परंतु महत्त्वाचे याच्यातले जे शब्द आहेत आपल्याला, तर त्यांची एकूण संख्या, उपस्थितीची संख्या किती आहे, 1125. आणि त्यांनी वर्किंग किती दिवस केलेलं आहे, तर ते आहे 25 दिवस. म्हणून आपल्याला यांची या पद्धतीनं सरासरी काढावी लागते. तर मग आता या पद्धतीने आपण सरासरी काढू दादा इथली. मग आपण यांना 5 देऊ, 5 5 25, 5 2 10, 5 2 10, चला 1 12, तर 5 2 10 आणि 5 5 25. तर मग आता 5 5 राहत पुन्हा भाग द्यावा, 5 चोक 20 आणि 5 5 25. तर त्यांची सरासरी जी आहे, तर सरासरी किती येते त्याची, त्यांची सरासरी येते 45. तर 45 हा पर्याय किती क्रमांकाचा दिलेला आहे, हा 3 नंबरचा पर्याय दिलेला आहे. एवढं मोठं जरी उदाहरण असलं समजा तरी याच्यातला आपण महत्त्वाचा जो भाग आहे तर तो भाग लक्षात घेण्यासारखा होता. कोणता, की त्यांची एकूण वर्ग काम किती दिवस केलेलं आहे, 25 दिवसाची उपस्थिती आहे. मग एकूण त्यांची उपस्थित संख्यांची बेरीज किती आहे, 1125. म्हणून 1125 भागिले 25 असा याचा भागाकार केल्याच्यानंतर आपल्याला काय येतं, 45 उत्तर येतं. आणि 45 काय आहे त्यांची उपस्थितींची त्या महिन्याची सरासरी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायलासुद्धा विसरू नका. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही मागचे व्हिडिओसुद्धा बघू शकता आणि या व्हिडिओला तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.